या नमः श्री वेंकटेशाय नमः ओ नमो जिरंभ सकळावी तु प्रारंभ आगौनी तुझी स्वल्पोभ वंदनभावेे कीतसे नम नमासे हंसवाहिनी वाग्वरदे विलासिनी ग्रंथवदावया निपणी भावादखाणी जयामाजी नम नमासेजे गुरुवार्या स्फूर्ती द्यावी ग्रंथवदावया श्रोतया सुखवाटे नमन मुनीजना नम नमासे साष्टांगे ग्रंथ ऐका शतक महादोषा दाहक तोषुणीया वैकुंठनायक पूर्ण करील जय जयाजी वेंकटरमणा सागर परिपुरा पण ज्योती प्रकाशगमना किरी प्रार्थना श्रवण किजे जननी परी थ्वा पाळीले पितया परी थो सांभाळिले सगळ संकटापासून रक्षिले पूर्ण दिधले प्रेमसुख हे अलौकिक जरी मानावे तरी जगवे सुनक जननी पण स्वभावे सहज आले अंगासी प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी प्रेम दिधले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या आता पैसावी विज्ञापना कृपाळूवा रमणा वज घालोनी गर्भाधाना अलौकिक रचना दाखविली तुझल जाणता झालो कष्टी आता दृढ तुझे पायी घातली मिठी कृपाळूवा जगजेती अपराध कोटी घाली मासे माझी या अपराधांच्या राशी भेदोनी केल्या गगनासी दयावंता ऋषिकेशी आपुल्या प्रिदासी सत्यकरी पुत्राचे सहस्त अपराध माता काय मानी तयाचा खेद तेवी तू कृपाळू गोविंद माय बाप मजलागे उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे गुजरी या वृक्षांची फळे मधुर कोठोनी असतील आराठी लागी मृदुता कोठोनी असेल कृपावंता पाषाणासी गुलमलता कैशी आपरी उठतील आपाद मस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडिलो पाहिजे आता रक्षण नाना उपाय करणे तुझ उचित समर्थांचे घरीचे श्वान त्यासी सर्व देती मान तैसा तुझा म्हणवितो दिन ह्या अपमान कवणा

ातीचे न सोडावे समुद्रे अंगिकारीला बडवान केणे अंतरी होतसे विभाळ पैसे असोनी सर्वकाळ तयाने पृथ्वीचा घेतला भार अंतरी साठविला नाही बडीवार ब्रह्मांड त्याचा बळीवारे धरले नीलवर्ण झाला गळा त्या गेले नाही गोपाळा हो भक्त गोविंदा माझ्या अपराधांच्या परी वरणिता शिणली वैखरी दृष्टपतीत दुराचारी अधमाहु अधम विषया सक्त मंदवती आळशी कृपण कुव्यसनी मलिन मानसी सदा सर्वकाळ सज्जनाशी द्रोह करी सर्वदा वचनोक्की नाही मधुर अत्यंत आनंद जनासी निष्ठुर सकळ पामरा माझी पामर व्यर्थ परिवार जगीवाचे काम क्रोध मदमत्सर हे शरीर त्यांचे बिढार काम कल्पने सीथार दृढ येथे केला असे अठरा भार वनस्पतींची लेखणी समुद्र भरला मशी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शारंधरा तुवा अंगीकार केली आगदाधरा कोण दोष गुण गणिल मी रायाशी किसी कोण म्हणेल दासी लोह लागता परिसासी पूर्वस्थिती मग कैची गावीचे होते लेंड ओघळ गंगेसी मिळता गंगाजळ काक विष्ठेचे झाले पिंपळ तयासी निंद्य कोण म्हणे कसा कुजा ती मी अमंगळ परी तुझा म्हणवी केवळ कन्या देऊनिया कुळ मग काय विचारावे जाणत असता अपराधी नर तरी का केला अंगीकार अंगीकारावरी अभ्य समर्थेन केला पाहिजे धाव पावर गोविंदा हाती घेऊन या करी माझ्या कर्माचा चेंदा सच्चिदानंदा श्रीहरी तुझी या नामाची अपरिमित शक्ती माझी पापे किती कृपा लक्ष्मीपती गर्वे चित्ती विचारी तुझे नाम पतित पावन तुझे नाम दहन तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे आता प्रार्थना ऐके कमळापती तुझे नामी राहे माझी मती हे चिमागतो पुढत पुढती करण ज्योती व्यंकटेशा तू तु अनंत तुझी अनंतनामे माझी अतिसुगमे अल्पमती प्रेमे स्मृनी प्रार्थना किरदे श्री वेंकटेशा वासुदेवा प्रद्युम्ना अनंता केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा पद्मनाभा दामोदरा प्रकाश गहना परास्परा आदि अनादि विश्वंबरा जगदुद्धारा जगदीशा कृष्णा ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा पेशा नृसिहवामन भार्गवेशा बौद्ध कलंकी निजमूर्ती रक्षका आदि पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा सकल मंगळ मंगळा सज्जन जीवना सुखमूर्ते गुणातीता गुणज्ञा निजबोध रूपा निमग्ना शुद्ध सात्विका सुधारणा

अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदयी प्रकटला सुखाशी पारनागी हृदय आविर्भवली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती पे ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण की जे सादर सावळी नखे जैसी चंद्ररेखा गोटी वसुनिळ अकुब रेखा इंद्र निळा चिळेपरी चरणी वाळे घागरिया वाकिवर्त्या गुजरिया सरळ सुंदर कोटरिया कर्दळी स्तंभा चिएळपरी गुडघे मांडिया जानुस्थळ स्थळ कठी तटी किंकिणी विशाळ हालते विश्व उत्पत्ती स्थळ वरी झळाळे सोना कटीवर्ते नावि स्थान जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे गमन त्रैलोक्ययाक्षय बाहुदंड सरळ नखे चंद्रा तेजाळ शोभती दोनी करकमळ चिये परी मनगटी विराजकी कंगणे बाबुवटी बाबुभूषणे कंठीयी आभरणे सूर्यकिरणे उदवली कंठावरते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनील मुख चंद्रमा अति निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा धोनी अधरामाची दंतपंकी जिव्हा जैसी अमृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर झाले सुख गंडस्थळीचे तेज दोनी भागी। तेज अधिक दोन्ही त्रिभुवनीचे एकवटले आले नासिकवनांडस्थळी पातयांनी तेज नेत्र श्रीहरीचे व्यंकटाब्रुटिया सुनिळा कर्नध्वयाची अभिनव दिळा कुंडलांच्या फाकती कळा तो सुख सोहळा अलौकिक भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळ अलौकिक मस्तकावरी शोभती मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती

परमानंद नमस्ताुणी मग प्रदक्षिणा आरंभिली ऐसा षडशोपचारे भगवंत पूजिला हृदयात मग प्रार्थना आरंभिली बहुत आरंभिसाद मागावया जय जयाजी श्रुती शास्त्र आगमा जय जयाजी गुणातीत जय जयाजी हृदय वासिया रामा जगदुद्धारा जगद्गुरो जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमलाधीश जय जयाजी पूर्णपरेश अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते जय जयाजी भक्तरक्षका जय जयाजी वैकुंठ नायका जय जयाजी जगत्पाल सखा तू एक जय जयाजी निरंजना जय जयाजी परागवना जय जयाजी शून्यादित निर्गुणा परिसावी विज्ञापना एका मजलागी देई ऐसावर जेणे घडेल परोपकार हेची मागणी साचार वारंवार प्राप्तित असे हा ग्रंथ जो पठण करी त्या दुःख नसावे संसारी रूपे चराचरी विजयी करी जगाते लग्नार्थियाचे भावे लग्न धनार्थियाचे भावे धन पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण पुत्र देवनी करावे पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत पितृसेवेसी अत्यंतरत जयाचे चित्त सर्वकाळ उदार आणि सर्वज्ञ पुत्रदेई भक्ता लागून व्याधिष्ठांची पीडा वर्ण तत्काळ तिजे गोविंदा क्षय अपस्मार कुष्ठादिरोग ग्रंथ पठणे सरावा भोग योगाभ्यासी यासी योग पठण मात्रे साधावा दरिद्री भावा भाग्यवंत शत्रुचा भावा निपात सभा भावी वश समस्त ग्रंथ पठणे करुनिया विद्यार्थी यासी विद्या भावी युद्धी

या भावारखास स्तंभातुनी प्रकटला वचनासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा कुचलो आनंद कंदा सुखी केले तये वेळी कच्छाचे परी भक्तासी मोहेवे धेनुजैसी मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसे तू माझा तातार भक्तासी घालिसी कृपेची पाखर हा कयाचा निर्धार अनाथनाथ नाम तुसे श्री चैतन्य कृपा अलौकिक संतोषो वैकुंठ नायक वर अलौकिक जेणे सुख सगळासी हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न घरावादही वसे परमानंद अनुभव सिद्ध सगळासी या ग्रंथीचा इतिहास भावे बोलीला विष्णुदास आणि कन लागती सायास पठण मात्रे काय पार्वतीस उपदेशी कैलासनायक प्रेम प्रेमसुख त्याचा न जाणती ब्रह्मादिक सुरवर विस्मित प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी कैलोक्य भजत तिखाळी ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्रिपर्वती उभा असे देवीदास विनवी श्रुतया पठण प्रार्थनाशतक जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागती सा यास एकाग्रचित्ते एकांकि अनुष्ठानकी जे मध्यराती वय सोनी प्रत्यक्ष प्रत्यक्षमूर्ती प्रकटेल देह देहभावासी गुरे ठाव अवघा चतुर्भुजे चरणी चिओनी भाव वर प्रसादमागावादासविरचित श्री देवीदास समूर्ण श्री व्यंकटेशर्पणमस्तू